हाय सर्वांना. तर कशा आहात सर्वजण? मस्त आहात ना? तर मी पण आहे मस्त बघा. तर तुम्ही मस्त आहात ना? I hope की तुम्ही मस्तच असाल. मला कमेंटमध्ये सांगा नक्की कसे आहात ते. तर सकाळपासून खूप कामं केले, खूप म्हणजे खूप. आज बस पाळी होती तरीही भरपूर कामं करावी लागली. काय म्हणते ते, घरातल्या गृहिणीला काम केल्याशिवाय काय पर्यायच नसतो काय की. रात्री तुम्हाला एक म्हणजे हे सांगते बघा, रात्रीचा किस्सा सांगते. रात्री दोनला मामाने फोन केला, आरती डिलेवरी झाली ना, आणि एक दोनला मामाने फोन केला आणि एक बाळाला झटके आलेत म्हणून सांगितले. इतके घाबरले सगळेजण, कारण जशी आरती डिलेवरी झाल्या तशी बाळाला म्हणजे आरतीस खूप खूप हाल केले त्या डॉक्टरांनी. इतके निर्लज्ज डॉक्टर आहेत. सिस्टरने आपण इतकं म्हणजे ती कर्नाटकचा दवाखाना सांगू नका मला, इकडं महाराष्ट्रात खूप चांगल्या सोय वगैरे असतात, पण माहेर तिकडचं आहे ना तिचं, म्हणून मग तिकडं ती डिलेवरीला गेली ती. मग तीच अचानक पोट दुखायल्यानंतर तिनं पण लवकर सांगितलं नाही वाटतं मामीला वगैरे पोट दुखायला म्हणून, आणि इतकं हाल झालं ना तिचं, तिला टाके वगैरे पडल्यात. नॉर्मल झाली पण तरीही तिला टाके टाके पडल्यात. आणि परत जशी डिलेवरी झाल्या म्हणजे तिला त्रास करून घेताना सिस्टरने असतात ना डिलेवरी करून घ्यायच्या, त्यांनी तिच्या पोटावर मारलं, परत बाळाच्या मेंदूला लागले म्हणून, परत किडनीला त्रास आहे म्हणून ते सांगतात स्वतः. आणि खूप म्हणजे बाळाला त्रास झाला, बाळ गुदमरलं पोटामध्ये, आणि हे गुदमरल्यामुळं ना ते बाळान पोटामध्ये शी केली ती, त्याच्यामुळे बाळाला खूप खूप त्रास झाला. अजूनही काचेत आहे बाळ. बाळाला तर त्रास झालाच, पण आरतीला खूप, बाळापेक्षा जास्त आरतीला खूप त्रास झाला. आणि त्या उलट म्हणायचं झालं तर बाळाला एक हेच झालं, त्याच्या मागं काय लागलं, साडेसाती लागल्यासारखं बाळाला खूप त्रास होतो आहे. जसं डिलेवरी झालं तसं बाळ त्याने दिलंच नाही ह्यांच्या हातामध्ये. थोडासा आवाज येतो ट्रॅक्टरचा, माझा आवाज येणार नाही तुम्हाला. आणि मग त्याच्यामुळे रात्री मामाने दोनला फोन केला, रात्रीचं निम्म्या रातचं. अण्णाला फोन केला होता, पण त्यांनी बहुतेक तो झोपेत होता म्हणून त्याने नाही उचलला. आणि मग मला फोन केला, मग मी पण आधी उचलला नव्हता मामांचा फोन, मला वाटलं चुकून लागला असेल माझ्याकडूनच, कारण माझ्या सार्थकलाही बरं नाही ना. मग तो उलट्या करताना मग मी मोबाईल घेतला तर झोपेत वगैरे डायल वगैरे झाला असं असं वाटलं, म्हणून मी मामांना चुकून आला असं सांगितलं. तर मामा म्हणले नाही मीच केला आहे फोन आणि असं असं झालं आहे आणि इनोला पाठवून द्या. तर मग मी इनोला अण्णाला न उठवता आधी आईला कॉल केला. मग त्या टोळीत आई विटा तिकडं विटा खानापूरला त्यांची टोळी तिकडं आहे ना, आम्ही इथं सांगलीत असतो. आणि मग आईला फोन केला, बाबा पण गेले ते वारीला, पंढरपूरला जातात ते जर पुनवीला. मग आई बाबा वारीला गेले ते म्हणून बाबा पण तिकडेच गेले ते. आणि फोन केल्यानंतर मग आई म्हटली, मग मामांना कॉल जुळवून दिला, मामांसोबत बोलली आई. आईचं आज आणि काल पण खाडं लागलं, आज पण आई घालू तिकडं म्हणली, खाडं फुलं तर होती माझं म्हटली, पण मी जाऊन बघून येते बाळाला. मग आई इकडं आली परत. मग मामा म्हणले होते ना मला युनोचं आधार कार्ड आणि घ त्याचं रेशन कार्ड पाहिजे घरातल्यांचं. मग म्हणजे काय तर सूट भेटते वाटतं पैशामध्ये, ते फ्रीमध्ये करून दिलं जातं. पण असं काही नाही करता त्या दवाखान्यामध्ये, खाजगी दवाखान्यामध्ये बहुतेक सरकारी डॉक्टरांनी ना डिलेवरी झाली सरकारी दवाखान्यात, पण त्या डॉक्टरांनी ना आणि खूप मोठा विजापूर जिल्ह्यातला तो दवाखाना होता, खूप मोठा दवाखाना आहे आणि तिथे काही सुविधा आणि सोयी काहीच नाही आहेत. आणि मग तिथून त्यांनी एक छोटीशी काय लिहून दिलं वाटतं आणि दिल्यानंतर खाजगी दवाखान्याकडं ॲम्ब्युलन्स वगैरे करून लावलं, पाठवलं त्यांना. आणि मामीपाशी असताना बाळ चांगलं आहे, वजन वगैरे चांगलं आहे बाळाचं, तीन किलो भरलं आहे बाळाचं वजन आणि चांगलं आहे. ते अचानक हे डॉक्टर काय सांगायला काहीच कळेना, पण बाळाला फक्त नुसता त्यांना घ्याय दवाखान्यात घ्यायला त्याने साडे दहा हजार रुपये बी फक्त काचेमध्ये पहिल्या स्टार्टिंगला हे करायला घ्यायला दवाखाना आतमध्ये ॲडमिट करायला बाळाला खाजगी दवाखान्यामध्ये साडे दहा हजार रुपये मामाकडून भरून घेतले बरं का. तरीही त्यांनी काही कसं आहे बाळ हेही सांगितलं नाही आणि बाळ पाजायला तर अजिबात प्यायला दिलं नाही दूध. आणि परत मग नंतर नाही झाले, मग आई पण आली इथं टोळीवर आली माझ्यापाशी, बिना आंघोळीची आई बाबा तिथनं आली. इथं आली मी दोनला उठून, जेव्हा काही मला दोनला मामाने फोन केला तेव्हा मी तेव्हापासून उठलेली, मी झोपलीच नाही आणि मामासुद्धा झोपले नाही. मग इथनं अण्णा पण उठला, सगळे उठलो, पाणी तापवून आंघोळी वगैरे केली सगळ्यांनी. तो परत पाच साडेपाच वाजेपर्यंत आई त्याने आली. तिथून विट्यातून यायला म्हणजे साठ सत्तर किलोमीटर यायला खूप वेळच होतो ना, आणि अंधाराचं आणि थंडी भरपूर आहे बरं का, थंडी आहे तर थंडी सगळ्यांनी काळजी घ्या स्वतःची आपापली. आणि एक मग आले तिकडून आल्यानंतर मग इथं आंघोळी वगैरे केली, चहा पाणी झालं. मग इथून युनो आणि आई गेले गावाला. गावाला जाऊन तिथं सिद्धनाथला जाऊन त्यांनी रेशन कार्डचा आणि आधार कार्डचा फोटो पाठवला. मामाचा फोन चालूच, तर जाऊसपर्यंत मामाचा फोन चालूच होता तिथे. मग आता बघूया आता काय होतं ते. तिथं मग आई त्यांनी गेल्या दवाखान्यात. आज गेल्यानंतर बघू आता आईला फोन केला होता मी, तिथे काय भ चांगली म्हणजे चांगलं ट्रीटमेंट नाही आहे म्हणे. तर बघून बाळाला आता मावशीला वगैरे फोन केला होता, बाबांना पण बोलले, आई बा मामासुद्धा बोलल्यात, परत दाजी पण बोलल्यात. मग बघू आता दाजी त्याने तर म्हणलं इकडंच घेऊन या चांगली सेवेला, इकडे महाराष्ट्रात चांगली सोय असते आणि तिकडे कर्नाटकात अजिबात चांगली सोय नसते बरं का.
आणि डॉक्टर पण आरतीच तर एवढा हाल केले तर मला सांगते, एक जनावरांची जनावराची पण एवढी विचित्र अवस्था करत नसतात तेवढं करतात. खरंच लय निर्लज्ज बाया तिकडच्या सिस्टरने, अजिबात चांगल्या नाही, त्यांना दया ना मया. खरंच तिचं खूप हाल झाले, तिला टाके वगैरे पडल्यात. आता बघूया आता काय होते होते. बाळ पण अण्णा पण जाऊन बघून आलाय म्हणे, आताच मी जस्ट कॉल केला होता त्याला आणि जाऊन बघून आलाय. बाळ व्यवस्थित आहे, बाळ तर तीन किलो भरलं आहे, छान व्यवस्थित नॉर्मल डिलेवरी झाली झाले चांगलं, सगळं चांगलं झालं आणि डॉक्टरांनी काहीतरी काढून बसले आता वीस पंचवीस.